सगळ्यांनी ही भावना व्यक्त केली की त्यांची रक्षा केली नाही, रक्षा केली नाही. म्हणायचं झालं तर 92-93 साल होतोय. या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले.
अलीकडील काळात हॅलोजनचा झगमगाट खूप वाढला आहे. पण नंदा या ठिकाणी आदरणीय प्रशांत परिचारक साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती. जयकुमार गोरे साहेब, गोरे साहेब, जयकुमार गोरे साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतो आहे. आज सन्माननीय
जयभाऊंचा वाढदिवस आहे, त्यांचा सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदय.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावरील यानंतर पांडुरंग कारखान्याने पहिला कारखाना कारगल
या ठिकाणी एकत्रित आला. हे मोठ्या मालकांनी कमावलेलं प्रेम आहे. एक सांगतो, राजकीय सत्ता येते जाते, लोक या ठिकाणी मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आले असते. ही खरी मोठ्या मालकांची कमाई आहे. त्यांच्या खात्यामध्ये केवळ 5 लाख रुपये असतील, पण 50 लाख लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. कणखर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व देखील मोठ्या मालकांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सामान्यातल्या सामान्य माणसाची चिंता ते अशी करायची, पेपर टाकणारा जो व्यक्ती आहे, एक दिवस तो अरे इकडे आत गेले, एक पेढ्याचा डबा घेऊन आले, मला माहिती आहे, म्हणून तुझं अभिनंदन करण्याकरता हा पेढ्याचा डबा मी या ठिकाणी दिला. ही जी संवेदनशीलता त्यांच्यामध्ये होती सामान्य माणसाची सेवा करायची आहे. आज एवढ्या माध्यमातून उभ्या झाल्या, त्या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि या सगळ्या संस्था उभ्या करत असताना त्यांच्यामध्ये एकच भाव होता आणि म्हणून प्रत्येक संस्था अत्यंत सचोटीनं त्या ठिकाणी चालवण्याचं काम हे मालकांनी केलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की ज्या ज्या संस्थेला मालकांचे हात लागले या ठिकाणी बघितलं. आज या पांडुरंग परिवाराने वेगवेगळ्या कारखान्यांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या माध्यमातून बँकेचं असलेलं कार्य असेल, बाजार समितीचं कार्य असेल, परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था ही मालकांनी उभी केली, त्याला नेतृत्व दिलं. जे काही प्रेम त्यांना म्हणजे आपण जगणार आहोत की आपलं काय होणार आहे याची कल्पना नाही, येऊ नये म्हणून तीच धडपड त्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अति आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी त्यांना आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे एक टर्नअराउंड आला आणि तोट्यातली एसटी फायद्यात येऊ शकते हे मोठ्या मालकांनी दाखवून दिलं. प्रत्येकापर्यंत पोचेल भेटले. खरं म्हणजे मी तर असं म्हणेन, त्या माध्यमातून समाजसेवा कशी केली पाहिजे, समाज अतिशय सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी केलाय. खरं म्हणजे नुकतंच आपल्याला माहिती आहे, एक फार मोठा महापूर आपल्या सोलापूर जिल्ह्यात आला, आपल्या महाराष्ट्रातच म्हणून जवळपास 32च्या परिस्थितीत खूप चांगलं काम केलं. अनेक लोकांनी आपापल्या परी त्या ठिकाणी जी मदत करता येईल ती मदत केली. आत्ताच पांडुरंग परिवाराने 1 कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले आणि दिले. एक अतिशय म्हातारे आजोबा त्यांनी पेन्शनचे पैसे त्या ठिकाणी दिले. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातली माणुसकी ही आपल्या या संस्थाच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभा आहोत हे देखील या निमित्ताने मी या चांगल्या कार्याकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.